उबाठा गटाचे खासदार प्रवक्ते संजय राऊत यांची आजची पत्रकार परिषद म्हणजे राजकारण कमी आणि बडबड जास्त, ठामपणा कमी तडजोड जास्त आणि तत्व कमी तडफड जास्त अशा पद्धतीची आजची पत्रकार परिषद होती. संजय राऊत यांना एवढंच सांगायचंय की तुम्ही कितीही बडबड केली, तडफड केली तरी मुंबईकर तुम्हाला साथ देणार नाहीत, कारण तुमचा आत्मविश्वास नाही आहे. तुमचा आत्मविश्वास पूर्णपणे संपलेला आहे आणि हीच खरी उबाठा गटाची ओळख आहे. फक्त आरडाओरडा करायचं, मराठी मराठी करायचं आणि मराठी माणसासाठी काहीही करायचं नाही, हे उबाठा गटाचं धोरण आहे आणि या धोरणाला मुंबईकर कधीही साथ देणार नाही. यावेळेला मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं धोरण आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचं तोरणच चालेल, हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत म्हणतायत की शरद पवार आमच्यासोबत असावेत अशी त्यांना आमची सर्वांची विनंती आहे.
खरं तर शरद पवार साहेब त्यांच्यासोबत असतील का नाही याचं उत्तर 2 दिवसामध्ये मिळेल. संजय राऊत, तुम्ही कितीही प्रयत्न केले की मोठ बांधायची तरी तुमची मोठ बांधली जाणार नाही. मराठवाड्यामध्ये आमच्या गावाकडे एक म्हण आहे की भावकी पुढे गावकी पुढे भावकी चालत नाही. तुम्ही कितीही भावकीला एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही भावकी पुढे गावकी चालणार नाही, हे संजय राऊतांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही भावकीला सोबत घेऊन मुंबई महापालिका लढण्याचा प्रयत्न करताय, परंतु मुंबईकरांची गावकी महायुती सोबत आहे. मुंबईकर महायुती सोबत आहेत, मुंबईकर देवाभाऊंसोबत आहेत, मुंबईकर भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. भावकीला इथे थारा मिळणार नाही, इथे चालेल ती गावकीच. त्यामुळे संजय राऊतांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की भावकी पुढे तुमची गावकी चालणार नाही. ही गावकीच भारतीय जनता पार्टीला साथ देईल, तुमच्या भावकीला थारा मिळणार नाही, तुमच्या भावकीला साथ मिळणार नाही, हे या निमित्ताने लक्षात ठेवलं पाहिजे. कारण मुंबईकर सातत्यानं विकासाच्या पाठीशी आहेत, मुंबईकर सातत्यानं देवेंद्रजींच्या पाठीशी आहेत. तुम्ही कशाही पद्धतीनं भावकीला पुढे करून ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, भावकीला पुढे समोर आणून मुंबई महापालिकेमध्ये दावा करण्याचा प्रयत्न केला तरी गावकी ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, हे लक्षात ठेवा.
राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसे, शिवसेना म्हणजे UBT आघाडीमध्ये कोणतीही अडचण नाही असं म्हणतायत. काही शिवसैनिक आणि यांच्या युतीनंतर मुळात काही शिवसैनिक आणि मनसे सैनिक not reachable झालेत. बऱ्याच ठिकाणी उलथापालथ होण्याची शक्यता आहे.
उलथापालथ होण्याची शक्यता नाही, उलथापालथला सुरुवात झालेली आहे. संजय राऊत, तुमचा संपूर्ण पक्ष आता निराशेच्या गर्तेमध्ये आहे. तुम्ही अनेक निष्ठावंत शिवसैनिकांना डावलण्याचं काम केलंय. सातत्यानं जे हिंदुत्ववादी शिवसैनिक आहेत त्यांना डावलायचं, जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेत आहेत त्या हिंदुत्ववादी शिवसैनिकाला बाजूला करून तुमच्यासोबत दलाली करणारे, तुमच्यासोबत खंडणी वसूल करणारे आणि तुमचे पाय चाटणारे शिवसैनिक, अशाच लोकांना तुम्ही आपल्या उमेदवारी देतायत. हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहे, मुंबईतल्या प्रामाणिक शिवसैनिकाला माहीत आहे. त्यामुळं प्रामाणिक शिवसैनिक तुमच्यासोबत नाही, प्रामाणिक शिवसैनिक एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आहेत. तुम्ही आता देखील मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये माझी माहिती अशी आहे की संजय राऊत काही दलाली करणाऱ्या लोकांनाच तिकीट देत आहेत. संजय राऊत काही अशा लोकांनाच तिकीट देत आहेत की जे सातत्यानं हिंदुत्ववादाच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत. अशाच लोकांना मुंबई महापालिकेचं तिकीट वाटप करण्याचं काम सुरू आहे आणि जे खरे निष्ठावंत आहेत त्यांना बाजूला करण्याचं काम, त्यांना पायदळी तुडवण्याचं काम उबाठा गटाच्या माध्यमातून केलं जातंय, हे संजय राऊतांना देखील माहीत आहे. त्यामुळेच अशा पद्धतीची तडफड सुरू आहे.
भाजपचा पराभव करायचा असेल तर तडजोड करावी लागते असं पण त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्यासोबत असं पण म्हणणं आहे की भाजप सत्तेत आल्यानंतर बंडखोरी वाढल्याचा आरोप केला आहे त्यांनी.
खरं तर भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी तडजोड तुम्हाला करावी लागणार आहे, परंतु तुम्ही कितीही तडजोड तडफड केली तरीही जनतेचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत. मुंबईकर भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या पाठीशी आहेत. मुंबईकरांनी बघितलंय की गेल्या 15 वर्षामध्ये मुंबई महापालिकेच्या माध्यमातून कोणी कोणी घरं भरली, मुंबई महापालिकेच्या माध्यमातून कोणी कोणी आपल्या घराचे इमले वाढवलेत, हे मुंबईकरांनी ओळखलेलं आहे. त्या तुलनेमध्ये भारतीय जनता पार्टी सातत्यानं जनतेची सेवा करते. भारतीय जनता पार्टी सेवा करणारी पार्टी आहे, तर उबाठा गट ही मेवा खाणारी पार्टी आहे, हे मुंबईकरांनी ओळखलेलं आहे. त्यामुळे कितीही तडफड केली, कितीही तडजोड केली तरी तुमच्या तडजोडीला काहीही अर्थ उरणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या सोबत मुंबईकर ठामपणे उभे राहतील.
मुंबई मनपामध्ये 115 जागा शिवसेना UBT मनसे युती जिंकणार असा त्यांचा दावा आहे.
115 जागा जिंकण्याचा दावा संजय राऊतांनी करू नये. विधानसभेच्या निवडणुकीला संजय राऊत यांनी असं सांगितलं होतं की आमचा मुख्यमंत्रीपद ठरलंय, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होतील आणि राहुल गांधी पंतप्रधान होतील, असा दावा संजय राऊतांनी केलेला होता. काय झालं त्या दाव्याचं? संजय राऊतांचा आजपर्यंतचा एकही दावा खरा ठरला नाही. संजय राऊतांनी राजकारण सोडून ज्योतिषाचा नवीन धंदा सुरू केला असेल तर मला त्याची कल्पना नाही, परंतु संजय राऊतांच्या या ज्योतिषाच्या धंद्याला देखील यश मिळणार नाही. याच्या आधी सरकार पडणार, सरकार उलटणार, भारतीय जनता पार्टीमध्ये बंड होणार, भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार नाही, शिवसेनेचे उबाठा गटाचे नेते उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होतील, मी स्वतः शिवसेनेचा पक्षप्रमुख होईल, अशा पद्धतीचे अनेक दावे संजय राऊतांनी करून बघितले होते, परंतु ते दावे आजपर्यंत यशस्वी झाले नाहीत. आजपर्यंत संजय राऊत जे जे बोलले त्याच्या विरोधात झाले. त्यामुळे त्यांनी कितीही दावा केला की मुंबई महापालिकेमध्ये 115 जागा उबाठा गटाच्या येणार, तर मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी, खरी शिवसेना यांच्या जवळपास 150 जागा येतील, हे संजय राऊतांनी ध्यानात ठेवावं.
भाजपला ठाण्यात एकनाथ शिंदेचा पराभव करायचा आहे असा पण दावा त्यांनी केला आहे.
भारतीय जनता पार्टीला कोणाचाही पराभव करायचा नाही. भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे यांच्यासोबत उभी आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आम्ही एकत्रित लढतोय. उलट उबाठा गटाला मनसेच्या नगरसेवकांचा पराभव करायचा आहे. उबाठा गटाची रणनीती ठरली की राज ठाकरे यांना 20-25 जागा मिळाल्या तर राज ठाकरे आपल्यासोबत राहतील का याची खात्री नाही. त्यामुळे जास्तीत जास्त जागा आपल्याच पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न उबाठा गटाच्या माध्यमातून आहे. त्यामुळे मनसेचे उमेदवार पराभूत झाले पाहिजे यासाठी देखील उबाठा गटाची रणनीती ठरते. राज ठाकरे यांचे कमीत कमी उमेदवार यावेत यासाठी स्वतः संजय राऊत प्रयत्न करतायत, उबाठा गट प्रयत्न करतायत. त्यामुळं यांना यामध्ये अजिबात यश येणार नाही, कारण मुंबईकर यांच्यासोबत नाही.
मुंबई महापालिकेसाठी महायुतीकडून स्टार प्रचारकांची फार मोठी यादी पाहायला मिळते. उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी आहे का हे सर्व?
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना स्टार प्रचारक म्हणून बोलवते. उबाठा गटाचे स्टार प्रचारक कोण आहेत? इक्बाल मुसा, जो मुंबईच्या बॉम्बस्फोटाचा आरोपी होता, तो उबाठा गटाचा स्टार प्रचारक आहे. राशीद मामू, ज्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराला विरोध केला, दंगलीमध्ये हिंदूंवर दगडफेक केली, तो राशीद मामू उबाठा गटाचा स्टार प्रचारक आहे. खान, शेख, अब्दुल अशा पद्धतीचे उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. बुरखाधारी उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. राशीद मामूसारखे माणसं उबाठा गटाचे स्टार प्रचारक आहेत. याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभनकरण करणं हे यांचा पहिला अजेंडा आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारकाबद्दल तुम्ही बोलू नका. आमचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ आहेत, कारण ते हिंदुत्ववादाची पताका घेऊन पुढे जातात.
हिंदुत्ववादाचा झेंडा पुढे घेऊन जातात, म्हणून योगी आदित्यनाथांना भारतीय जनता पार्टी नेता मानतं आणि देशातल्या जनतेने देखील त्यांना म्हटलेलं आहे. त्यामुळं आम्ही कधीही भाषिक वाद करत नाही, प्रांतवाद करत नाहीत. उद्धवजी ठाकरे, तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत? राशीद मामू. राशीद मामूला घेऊन तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण करण्याचा अजेंडा पुढे चालून तुम्ही स्टार प्रचार करणार आहात. मराठी भवन बाजूला ठेवायचंय, उर्दू भवन पुढे आणायचं आणि त्यांचा स्टार प्रचार करणार आहात. आम्हाला अभिमान आहे की योगी आदित्यनाथ, मैथिली ठाकूर, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे हे आमचे स्टार प्रचारक आहेत. संजय राऊत, तुमचे स्टार प्रचारक कोण आहेत त्यांची यादी जाहीर करा. तुमच्या स्टार प्रचारकमध्ये राशीद मामू पासून याकूब मेमनचे वारसदार, अफजल खानाचे वारसदार, औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर हे तुमचे स्टार प्रचारक आहेत, हे लक्षात ठेवा.
एकीकडे संजय राऊत शिवसेना, UBT, मनसे आणि राष्ट्रवादीच्या युतीसाठी आग्रही आहेत, तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांचे लहान भाऊ संदीप उर्फ अप्पा राऊतही निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळत आहेत. विक्रोळीतील 111 नंबरच्या वार्डवरून शिवसेना ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात वाद सुरू असून त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक धनंजय पिसाळ पण लढण्यास इच्छुक आहेत.
खरं तर उबाठा गटाला महापालिकाला फॅमिली बिझनेस चालवण्यासाठीच हवी आहे. उबाठा गटाला मुंबईकरांचं काहीही देणं घेणं नाही. आपल्या कुटुंबाची मालमत्ता वाढली पाहिजे, आपला फॅमिली बिझनेस चालला पाहिजे, यासाठीच उबाठा गटाला महापालिका हवी आहे. आणि संजय राऊत यांचे स्वतःचे एक भाऊ आमदार आहेत, आता दुसऱ्या भावाला नगरसेवक करतायत. संजय राऊत स्वतः उबाठा गटातून राज्यसभेवर खासदार आहेत. सगळं आपल्या कुटुंबातच घेणार, निष्ठावान सैनिकांना काय करणार? अहो, जो निष्ठावान शिवसैनिक काम करतो, उबाठा गटाचा शिवसैनिक काम करतो, त्याला तुम्ही काय देणार आहेत? त्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम उबाठा गटामध्ये होणार आहे. जे निष्ठावान शिवसैनिक वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादीचे विचार पुढे नेऊन चालवतायत, त्यांना तुम्ही घरचा रस्ता दाखवतायत, त्यांना घरी बसवतायत आणि स्वतःच्या भावाला उमेदवारी देतायत. संजय राऊत, तुम्ही किती आपल्या कुटुंबामध्ये उमेदवारी वाटणार आहेत? सगळं आपल्या घरामध्ये, मातोश्रीमध्ये सगळं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री, आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री आणि सच्चा शिवसैनिक दारामध्ये. ही परंपरा उद्धवजी ठाकरे आणि उबाठा गटाची आहे. आता देखील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सातत्यानं सांगत होतो की ठाकरेंचा हा फॅमिली बिझनेस आहे, उबाठा गटाचा हा फॅमिली बिझनेस आहे, संजय राऊत यांचा फॅमिली बिझनेस आहे आणि अशा पद्धतीनं कुटुंबामध्येच तिकीट वाटून हा फॅमिली बिझनेस आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळं मुंबईकर हे अशा फॅमिली बिझनेसला सहन करणार नाहीत. जो मुंबईचा नगरसेवक असेल, जो मुंबईचा सेवक असेल, तोच मुंबईकरांचा नगरसेवक होईल. ठाकरेंचा सेवक मुंबईकरांचा नगरसेवक होणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यामध्ये भाजपच्या प्रचाराला सुरुवात झालेली पाहायला मिळत आहेत. मोठे बॅनर्स किंवा आकर्षक होर्डिंग्स पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये असं लिहिलं आहे की नमो भारत नमो ठाणे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाचा विकास वेगानं सुरू आहे, त्यामुळं नरेंद्र मोदीजींबद्दल आम्हाला अभिमान आहे. नमो लावलं तर संजय राऊतांच्या पोटामध्ये दुखायचं काय आहे? तुम्ही काय उबाठा लावणार आहेत का? तुम्ही उबाठाचे बॅनर लावा, मतदान मागून घ्या. तुमच्या उबाठाच्या बॅनरवर किती मतं मिळतात हे बघा. आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर जनतेचा विश्वास आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी 140 कोटी जनतेचे आशीर्वाद आहेत. आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पाठीशी महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचे आशीर्वाद आहेत. त्यामुळे आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊ यांचे बॅनर लावून मतं मागतो. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर संजय राऊत तुमचा फोटो लावून एकदा मतं मागून बघा, उद्धवजी ठाकरे यांचा फोटो लावून एकदा मतं मागून बघा, तुम्हाला किती मतं मिळतील हे बघा. आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची अवकात, तुम्हाला तुमची ताकद महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिली. आता सुद्धा महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमची जागा दाखवून देतील.
पुणे महानगरपालिकेमध्ये आता सध्या आपण बघतोय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असल्याचे संकेत मिळत आहेत किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढतील असे संकेत आहेत. मात्र पवार गटाचे काही उमेदवार हे घड्याळावरच लढण्यासाठी आग्रही आहेत, तर पवार यांचा हा फक्त तुतारीसाठी अडून बसला. एकंदरीत वेगळं चित्र पाहायला मिळत आहे.
येत्या 2-3 दिवसामध्ये यामध्ये चित्र स्पष्ट होईल की कोण तुतारीवर लढेल, कोण घड्याळावर लढेल. पुण्यामध्ये कुणीही किती एकत्र आले तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं सरकार येणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये सातत्यानं पुण्यामध्ये आम्ही विकासाची कामं करतो. ज्या मेट्रोला राज ठाकरे यांनी पुण्यामध्ये जाऊन विरोध केला होता, राज ठाकरेंनी भाषणात काय म्हटलं होतं की पुण्यामध्ये बाईक घेतली, किक मारली, निघाले आणि मेट्रोमध्ये कुणीही जाणार नाही, अशा पद्धतीचा दावा राज ठाकरे यांनी पुण्यामध्ये केला होता. परंतु त्याच पुणे मेट्रोमध्ये पुणेकरांचा भरभरून प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतो. पुणे मेट्रोचं स्वप्न देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघितलं आणि ते पूर्ण केलं. पुण्यामधली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रिंग रोड सारखा प्रकल्प करण्याचं काम नितीनजी गडकरींच्या माध्यमातून सुरू आहे. पुण्यामध्ये अनेक उड्डाणपुलं बांधली जात आहेत. पुण्यातलं जीवनमान सुधारावं, पुण्यातली गुंडगिरी कमी व्हावी यासाठी देखील देवेंद्रजींच्या नेतृत्वात प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे पुणेकरांना माहिती आहे की देवाभाऊंच्या नेतृत्वातच पुण्याचा विकास होऊ शकतो, मुरली अण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वातच पुण्याला पुढे जाता येऊ शकतं. चंद्रकांत दादा पाटील आमचे तिथे नेते आहेत, त्यांच्या जोरावरच आपल्याला पुणे लढता येऊ शकतं. त्यामुळे पुणेकर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला साथ देतील. कुणी कितीही एकत्र आले तरी त्याचा उपयोग होणार नाही.
नवनाथजी, एक प्रश्न असा आहे, मनसे संदर्भात हा प्रश्न आहे. मनसे आणि शिवसेनेची ज्या दिवशी युती झाली त्याच दिवशी एक मोठी घडामोड झाली मनसेमध्ये. त्यांचे राज्य सचिव सुधाकर कांबोळी पक्ष सोडला, दुसरीकडे प्रकाश महाजनांनी सोडला, त्याच्याच पूर्वी मोठे मोठे नेते वैभव खेडेकर असतील. काय वाटतं तुम्हाला, मनसेच्या मागं काय नेमकं सुरू आहे? बडे नेते साथ सोडतायत राज ठाकरेंची.
मनसेचं निवडणूक चिन्ह इंजिन आहे. आता फक्त इंजिन उरले, मागे एकही डब्बा उरला नाही. पक्षाची ताकद वाढवायची असेल तर कार्यकर्त्यांची साथ लागते. तुमचं इंजिन चालायचं असेल तर मागे डब्बे जोडलेले असावे लागतात. तुमच्या इंजिनाच्या मागे एकही डब्बा शिल्लक राहिलेला नाही. फक्त इंजिन कधी पुढे जातं, कधी युटर्न घेतं, कधी पुढे जातं, कधी युटर्न घेतं. अशा युटर्न वारंवार घेत असल्यामुळेच तुम्हाला कार्यकर्ते मिळत नाहीत आणि जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत ते साथ सोडतायत. काल प्रकाशजी महाजन यांनी देखील पक्ष सोडला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही किती युटर्न घेणार, तुम्ही ज्या भावाला शिव्या दिल्या, ज्या भावाबरोबर तुमचे भांडण होते त्यांच्यासोबत जाऊन बसलायत. जे हिंदुत्ववादी विचार तुमचे होते ते हिंदुत्ववादी विचार देखील आता दुर्दैवाने रेल्वे इंजिननी सोडून दिलेले आहेत. खरं तर हिंदुत्ववादाच्या विचारासाठी राज ठाकरे प्रसिद्ध होते. मुंबईतले भोंगे हटवण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये दंगल झाली त्याच्या वेळेला देखील राज ठाकरे यांनी हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन आंदोलन केलं होतं. भगवी शाल पांघरून मतं मागण्याची हिंमत राज ठाकरे करत होते. आता राज ठाकरे भगवी शाल घालून मतं मागणार आहेत का हिरवी शाल घालून मतं मागणार आहेत हे एकदा मनसेने चित्र स्पष्ट केलं पाहिजे. त्यामुळं राज ठाकरे आणि मनसेच्या सातत्यानं युटर्न सुरू असल्यामुळेच लोक सोडून घेत आहेत. मनसेच्या रेल्वे इंजिनच्या डब्याला पाठीमागे आता डब्बे शिल्लक नाहीयेत. येणाऱ्या काळामध्ये बघा आणखी अनेक लोक यांना सोडून जातील. ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. येणाऱ्या काळामध्ये अनेक शिलेदार मनसेला असेल, उबाठा गटाला असेल सोडून जातील, कारण यांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले. ज्यांनी स्वतःच्या वडिलांच्या विचाराला साथ दिली नाही ते मुंबईकरांना साथ देऊ शकतील का? जे स्वतःच्या वडिलांच्या विचाराचे झाले नाहीत ते मुंबईकरांचे होतील का? याचा विचार निश्चितपणे मुंबईकर करतील. खूप खूप धन्यवाद.